नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील सेवाभावी डॉक्टर गेले अनेक वर्ष आषाढी पंढरपुरी वारीमध्ये वारकऱ्यांची वैद्यकीय मोफत सेवा करतात. तर या सेवेची दखल घेऊन ग्रामपंचायत कामशेतच्या वतीनं सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्या वतीनं त्यांचा भव्य सत्कार करण्यात येत आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच आहेत रुपेश उर्फ बंटी गायकवाड, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल नेमकं?
खूप खरं तर महावीर हॉस्पिटलचे आमचे आधारस्तंभ डॉक्टर विकेजी मुथा व त्यांच्या धर्मपत्नी आमच्या ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्य आहेत अंजनाताई विकेश मुथा यांच्या माध्यमातून अनेक वर्ष महावीर हॉस्पिटलच्या माध्यमातून कामशेत शहरामध्ये अनेक नागरिकांना चांगल्या प्रकारचं सहकार्य लाभतं. पण अनेक वर्षापासून गेले वीस वर्षापासून आषाढी एकादशीला पंढरपूरला स्वतः डॉक्टर साहेब, त्यांची ॲम्ब्युलन्स, त्यांची सर्व टीम व आमच्या विद्यमान सदस्या अंजनाताई या सर्व लाखो भाविक असतात तिथं त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हस्ते म्हणजे ना जे आपले विठुरायाच्या विठ्ठलाला दर्शन घेण्यासाठी जे वारकरी जातात त्या वारकऱ्यांची सेवा म्हणजे त्यांना पायाला काही जखम झाली त्यांना टाके मारणे किंवा ऑक्सिजन त्यांचा श्वास गुदमरला तर म्हणजे आयुष्यामध्ये जी आपल्याला ट्रीटमेंट दिली जाते तीच ॲम्ब्युलन्स डॉक्टर साहेब तिथं घेऊन जातात व कमीत कमी दरवर्षी आठ ते दहा हजार भाविकांची सेवा करतात. मग त्यांचे स्टिचे टाके मारणे असतील, त्यांना ऑक्सिजन देणे असेल, त्यांना गो गोळ्या औषधं मोफत देतात, त्यांना इंजेक्शन देतात, अशी सेवा इथे करतात. आणि खरंच आम्हाला देखील या सर्व सदस्यांना आणि आमच्या कामशेतकरांना खरंच त्यांचा अभिमान वाटतो की इतकं चांगलं काम ते करतात. तर त्या कामाची आम्ही देखील त्यांना कुठेतरी पाठीची म्हणजे शाबासकीची थाप दिली पाहिजे ही संकल्पना आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मनामध्ये आली आणि त्यांना आम्ही या ग्रामपंचायतीमध्ये बोलून खरंच तुम्ही या कामशेत शहराचं नाव खरंच उज्ज्वल करतात या महाराष्ट्रामध्ये, तर आम्हाला देखील तुमचा खूप डॉक्टर साहेब अभिमान वाटतो. आणि भाभींचं देखील मी एक महिला सदस्य असताना देखील या ग्रामपंचायतच्या वतीने या सर्व आमच्या महिला आहेत, उपसरपंच आहेत, यांच्या वतीने भाभींचं देखील मी मनापासून आभार मानतो की यांनी देखील या कामशेत शहराचं नाव खूप उज्ज्वल केलेलं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी उपसरपंच आहेत, काय सांगाल या उपक्रमाबद्दल आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं यांचा सन्मान होतो?
आमच्या मुथाताई यांनी चांगली सेवा केल्या. परत चोवीस तास त्यांची सेवा आहे. पंढरपूरच्या वाटेला जात्यात वाटेला जात्यात गावकरी मंडळी गरीब असतात, काही काहींना सोय नसते होत, तरी त्यांनी चांगली सोय केली. आमच्या लेडीजच्या वतीने यांचं मनापासून आभार.
या ठिकाणी ज्यांनी वारकऱ्यांची गेल्या वीस वर्षापासून मनोभावे जी सेवा केलेली आहे, वैद्यकीय सेवा, औषधोपचार देण्याचं काम आणि मावळ तालुक्यामध्ये कुठलाही रुग्ण असेल तर त्या रुग्णांना बरं करण्याचं काम आणि व्यसनमुक्तीमध्ये पण त्यांनी अनेक कुटुंब जोडण्याचं काम आणि अनेक कुटुंबांना उभं करण्याचं काम करणारे जे डॉक्टर विकेश मुत्ता आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. डॉक्टर साहेब, काय सांगाल की जे विठुरायाचे जे वारकरी आहेत या वारकऱ्यांची सेवा करतानाचा तुमचा अनुभव आणि किती वर्षापासून हे काम करता?
नमस्कार. प्रथमतः तुम्ही आम्हाला इथं बोलू दिल्याबद्दल खरंच मनापासून आभार मानतो आणि ग्रामपंचायतनी इथं पूर्ण मान सन्मानाने इथं बोलवलं आणि सत्कार केल्याबद्दल खरंच मनापासून त्यांचं पण अभिनंदन आणि आभार मानतो. प्रथमतः मी मागील एकोणीस वर्ष झाले कंटिन्यू आम्ही आमची वैद्यकीय सेवा पांडुरंगाच्या चरणी देत असतो आणि ते देत असताना तिथं पंचवीस ते तीस लाख भाविक असतात आणि आम्हाला तिथले तहसीलदार आणि तिथले कलेक्टर साहेब आम्हाला तिथल्या जवळच्या चंद्रभागेच्या मंदिर पुंडलिकाच्या मंदिराच्या समोर आम्हाला त्यांची जागाची व्यवस्था करून देतात. आणि आम्ही मागील एकोणीस वर्षामध्ये होणाऱ्या चेंगराचेंगरी असेल, लोकांचे श्वास गुदमरले असेल, हार्ट अटॅक असेल, दुसऱ्या त्याचबरोबर वेगवेगळ्या इमर्जन्सीज तिथे येतात, ते सनस्ट्रोक असेल किंवा उन्हामुळे पेशंटला होणारे जीव घेणे आजार असेल, ह्याच्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा त्या सुसज्ज असते. आपली आयसीयूची अख्खी टीम तिथं असते, आयसीयूच्या हॉस्पिटलच्या गाड्या तिथे असतात, त्याच्यामध्ये ऑक्सिजन असेल, व्हेंटिलेटर असेल, ह्या सर्व सपोर्टने आम्ही तिथे जात असतो आणि आमच्या सपोर्टला तिथं एकशे आठच्या गाड्या आम्हाला बॅकअप प्लॅनला देतात. व ह्या प्रत्येक वेळी कसं असतं की तिथं एखादी इमर्जन्सी झाली तर प्रत्येक वेळी त्यांच्या ॲम्ब्युलन्समध्ये वन झिरो एटच्या गाडीमध्ये ते टाकतात आणि हॉस्पिटलायझेशन करून तिथं ट्रीटमेंट करतात. आणि एवढ्या गर्दीतनं गाडी काढायला त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचा जीव जाण्याची शक्यता असते आणि जातो पण. तर आम्ही काय करतो, तिथं जागेवर तिथं ट्रीटमेंट देत असताना सर्व जागेवर कसं मिळेल, म्हणजे जर एखाद्याला चेंगराचेंगरीमध्ये जखमा झाल्या किंवा एक तुडवलं गेलं तर त्यांना तिथं रिपेअर करण्याची जागा आणि यंत्रणा पण आम्ही तिथं जागेवरच ठेवतो. म्हणजे तिथं स्युचरिंग मटेरियल असेल, ऑपरेशनचे छोटे मोठे ऑपरेशनचे पार्ट असेल ते जागेवर करतो. एखादा पेशंट हार्ट अटॅकचं असेल तर त्यांना त्याच जागेवर कसं रिससिटेट करायचं, कसं व्हेंटिलेटरवर घ्यायचं, काय त्या इमर्जन्सीमध्ये आम्ही ती आपत्कालीन व्यवस्थापन करतो. यावर्षी पण आम्ही आठ ते दहा हजार पेशंट्स आम्ही लोक बघितले विथ मेडिसिन्स, त्याच्यामध्ये शंभर ते सव्वाशे इमर्जन्सीज बघितल्या. त्या शंभर वेळा जेव्हा गाडी भा पळणार होती ती तिथं थांबली, त्यांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने ॲप्रिशिएशन केलं. त्यांचे एकशे आठचे डॉक्टर्स असेल, तिथले स्थानिक वैद्यकीय अधिकारी असेल, त्यांच्या तहसील कार्यालयातले आणि त्या जे झेडपीचे, तर त्यांनी आमचं ॲप्रिशिएशन बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने केलं आहे. आम्ही तिथे गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रत्येक पेशंट आम्हाला माऊली म्हणून बनत असतो आणि आम्ही प्रत्येकाला माऊली बोलत असतो. आम्ही आजपर्यंत म्हणजे मागील एकोणीस वर्षांमध्ये मी पांडुरंग कधी बघितला नाही, पण पांडुरंगाच्या रूपाने आम्ही तिथं सेवा करत असताना आम्हाला असं वाटतं की ते सर्व पांडुरंग तिथंच आम्हाला त्यांच्या सेवेमध्ये मिळतात ते, आणि खूप आनंद भेटतो. आणि हे सर्व करत असताना कामशेत ग्रामपंचायतने आम्हाला ॲप्रिशिएशन केलं, त्याचं खूप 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 मनापासून अभिनंदन, आभार वाटतं आणि खूप गर्व वाटतो की माझ्या गावांनी तिथे केलं. तिथे गेल्यानंतर जेव्हा लोकं विचारतात गाडी कुठली, तेव्हा आम्ही सांगतो मावळातली गाडी आहे.
मावळातल्या कामशेतची गाडी तर त्यांनाही तो हेवा वाटतो की बाबा एवढ्या पंचवीस तीस लाख लोकांमध्ये आपली एक गाडी तिथं चमकत असते आणि त्या चमकणाऱ्या गाडीचे हजारो आपली स्थानिक लोक, मावळातली लोकं आले की तिथे येऊन फोटो सेशन करून जातात, अरे आमची गाडी आहे, आमची हेवा वाटत असते. तसं आम्हाला पण आता खूप बरं वाटलं की कामशेत ग्रामपंचायतनी म्हणजे हे ॲप्रिशिएशन केलं, तर भविष्यामध्ये काही प्लॅन असेल तर अंजना मॅडम तुमच्या सदस्य ते बी ग्रामपंचायतनी कसं आमच्यासोबत काम करायचं ते सांगतो.
या ठिकाणी डॉक्टर विकेश मुत्ता यांच्या पत्नी आहेत अंजना विकेश मुत्ता. काय सांगाल तुम्ही वारकऱ्यांना सेवा देत असताना तुमचा अनुभव कसा होता?
प्रथमतः नमस्कार, मी अंजना विकेश मुथा, ग्रामपंचायत सदस्य, खडकाला कामशेत. सर्वात पहिले मी ग्रामपंचायतचा आभार मानते की आम्हाला याच्यासाठी एवढा सन्मान करून इथे बोलवलं. आणि मागील एकोणीस वर्षापासून ग्रा आपल्या पंढरपूरला गाडी नेहमी जात असते आणि प एकोणीस वर्षापासून आपण जे वारकरी जे चालत जातात इथून पंढरपूरला, त्यांना एकोणीस वर्ष झाले आपण पाणी पुरवठा त्यांना इथून जे लागतं पूर्ण ते आपण पाणी त्यांना पाण्याची सोय करून देतो. त्याच्यानंतर मी सर्वात पहिले म्हणजे हे सांगणार की मी पहिल्यांदा गेली होती, एवढे वर्षात हे जात होते, मी कधीच गेली नाही. मी यांना नेहमी विचारायचे तुम्ही काय करता, बस चालता जाता, तुमचं हेच काम आहे, हे म्हणजे नेहमी आमच्या घरात काही ना काही वाद चालू असतं ह्याच्यामुळे. मग तर ते म्हणतात तू एकदा ये तो खरी तर तुला कळेल. आणि मला जाऊन म्हणजे जे आनंद वाटला की रात्रीचे दोन वाजले, आम्ही काय कामच करतो आम्हाला माहीतच नाही की दोन वाजले, तीन वाजले, चार वाजले, पाच, दिवसभर आम्ही म्हणजे काही खाल्लं नाही पिलं नाही, फक्त फक्त सेवा करायला जी मजा होती ते मला त्या दिवशी कळलं की हे एकोणीस वर्षापासून का करतात ते. खूप मजा आली. आणि तिथे कोण कोणाला नावाने ओळखत नाही की हा मोठा डॉक्टर आहे का हा कोण आहे, कोणाला कोणाशी काही घेणं देणं नाही, फक्त माऊली माऊली आम्हाला एवढं म्हणजे जे आनंद वाटतो ना ते ते खरंच म्हणजे बोलण्यात ते व्यक्त मी करू शकत नाही. आणि सरपंचाचा मी परत खूप आभार मानते की त्यांनी मला तीन चार वेळा कॉलसुद्धा केला, हे पण मला बोलले की खरंच माझ्या एकोणीस वर्षात मला कधी कोणीही कामशेतमधून म्हणजे अजून कधी बोललं नाही आणि बोलायचं काहीच नाही, आम्हाला स्वतःहून ते एक मजा एक आनंद असतो करायची. पण जाणीव झाली की नाही कोणतरी खरंच काम करतोय आणि ह्याचा तुम्ही आम्हाला सन्मान दिला त्याच्यासाठी खूप खूप आभार. आणि माझी अशी अशी इच्छा आहे की पुढच्या वर्षी ग्रामपंचायतनी पण ह्याच्यात सहभाग घ्यावा आणि जे काही आपल्याला करता येईल ते करू शकता आणि करू करून घेऊ. आणि मनापासून आभार, परत एकदा आभार मानते.
सन्मान करायचा बंद करू सन्मान.
Thank you.
तर या ठिकाणी या दाम्पत्याचा कामशेत ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान करण्यात येत आहे.
या घ्या तुम्हीच घ्या. भाऊसाहेब या तुम्ही, सरकारी अधिकारी पाहिजे ना.
या इकडे पुढे या. या ना हो, या.
या ठिकाणी दोन्ही दाम्पत्याचा सरपंच रुपेश उर्फ बंटी गायकवाड आणि उपसरपंच सदस्य यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय.
वहिनी घाला.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
वहिनी नारळ लावून दिला. लावा आता.